पुण्यातला डेक्कनचा परिसर, याच डेक्कन परिसरात सह्याद्री हॉस्पिटल आहे. शुक्रवारी बावीस ऑगस्टला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये kamini komkar या महिलेचा मृत्यू झाला. कामिनी यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या घरचे आणि नातेवाईकांना मोठा धक्का बसला, कारण काहीच दिवसापूर्वी कामिनी यांच्या नवऱ्याचं निधन झालं होतं. पण कामिनी यांना कोणताही गंभीर आजार नव्हता. त्यांनी त्यांच्या नवऱ्याला स्वइच्छेने लिव्हर डोनेट केलं होतं. पण लिव्हर ट्रान्सप्लांट ऑपरेशन झाल्यानंतर कामिनी यांच्या नवऱ्याचं निधन झालं. त्यानंतर आठ दिवसाच्या आत कामिनी यांचाही मृत्यू झाल्यामुळे कोमकर कुटुंबियांसाठी हा मोठा झटका होता. पण शुक्रवारी कामिनी यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी आणि कुटुंबियांनी सह्याद्री हॉस्पिटलवर गंभीर आरोप केले. कामिनी आणि त्यांच्या नवऱ्याचा मृत्यू हॉस्पिटलच्या आणि डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप कोमकर कुटुंबियांकडून करण्यात आले. त्यामुळे हे प्रकरण चांगलंच चर्चेत आलंय. पुण्याच्या कोमकर कुटुंबियांनी सह्याद्री हॉस्पिटलवर कोणते आरोप केलेत, कामिनी आणि त्यांच्या नवऱ्याचा मृत्यू नेमका कसा झाला आणि या सगळ्यावर सह्याद्री हॉस्पिटलकडून कोणतं स्पष्टीकरण देण्यात आलंय, सगळी स्टोरी, सगळी माहिती, सगळी घटना जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी रिमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, पुण्यातला डेक्कन परिसर, याच डेक्कन परिसरामध्ये सह्याद्री हॉस्पिटल आहे आणि ह्याच हॉस्पिटलमध्ये एका महिलेचा मृत्यू झालाय. कुटुंबियांना धक्का बसला कारण आठ दिवसापूर्वीच त्यांच्या पतीचं निधन झालं होतं. मात्र कामिनी यांना कोणताही गंभीर आजार नव्हता. मग त्यांचं अचानक झालेल्या या निधनामुळे कुटुंबियांनी सह्याद्री हॉस्पिटलवर गंभीर आरोप केले. त्याची जी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओतनं सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुण्याच्या हडपसर परिसरात राहणारं कोमकर कुटुंब, बापू बाळकृष्ण कोमकर, त्यांची बायको kamini komkar आणि या दाम्पत्याची दोन मुलं वेदांत आणि रितिका कोमकर. मोठा मुलगा वेदांत सध्या कॉलेजमध्ये शिक्षण घेतोय, तर लहान मुलगी रितिका सध्या सातवीत शिकते. असं हे चौकोनी कुटुंब. bapu komkar हे एका खाजगी कारखान्यात कामाला होते, तर कामिनी ह्या गृहिणी होत्या. कोणत्याही सर्वसाधारण कुटुंबाप्रमाणे कोमकर दाम्पत्याचा संसार सुरू होता. पण काही दिवसांपूर्वी bapu komkar यांना लिव्हर सिरोसिस या गंभीर आजाराचं निदान झालं. बापू यांना या आजाराचं निदान होणं हे या कुटुंबासाठी मोठा धक्का होता, कारण लिव्हर सिरोसिस हा लिव्हर संबंधीचा गंभीर आजार आहे. या आजारामुळे लिव्हर नियमितपणे कार्य करण्याचं थांबतं.
हिपेटायटिस बी आणि सी या इन्फेक्शनमुळे किंवा मग दारूचं जास्त सेवन केल्यामुळे हा आजार होऊ शकतो. कारण काही डॉक्टर सांगतात बापू यांना या आजाराचं निधन झालं तेव्हा हा आजार शेवटच्या स्टेजमध्ये होता असं काही माध्यमांमधल्या बातम्यांमधून सांगण्यात आलंय. त्यानंतर त्यांनी साहजिकच याबाबत कोणते उपचार करता येतील यासाठी कोमकर कुटुंबियांनी डॉक्टरांचा सल्ला घेतला. तेव्हा बापू यांच्या या आजारावर शेवटचा उपचार म्हणजे लिव्हर ट्रान्सप्लांट करणं हाच आहे असं डॉक्टरांनी त्यांना सांगितलं. मग बापू यांच्यासाठी लिव्हर डोनरचा शोध सुरू झाला. तेव्हा बापू यांच्या बायकोनी म्हणजेच कामिनी यांनी नवऱ्याला लिव्हर डोनेट करण्याची तयारी दाखवली. अशा केसेसमध्ये डोनरचं अर्ध लिव्हर ऑपरेशनद्वारे काढून ज्या पेशंटला त्याची गरज असते त्याच्या शरीरात ट्रान्सप्लांट केलं जातं. त्यानंतर पेशंट आणि डोनर दोघांच्याही शरीरामध्ये लिव्हरची वाढ होत असते. बापू यांच्या बायकोचं लिव्हर डोनेट करण्यासाठी तयारी दाखवल्यामुळे डोनर शोधण्याची आता कोणतीही गरज नव्हती. आता कोमकर कुटुंबियांसमोर प्रश्न होता तो म्हणजे लिव्हर ट्रान्सप्लांटच्या ऑपरेशनसाठी येणारा खर्च. पुण्याच्या डेक्कनमधल्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये बापू यांच्यावर लिव्हर ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन करायचं ठरलं, पण त्यासाठी हॉस्पिटलने बारा लाख रुपयाचा खर्च येईल असं सांगितलं. आता कोमकर कुटुंबाची आर्थिक परिस्थिती नाजूक होती, त्यामुळे एवढे पैसे गोळा करणं त्यांच्यासाठी अवघड होतं. पण बापू यांचा जीव वाचावा यासाठी कोमकर कुटुंबानं पैशाची जमवाजमव करायला सुरुवात केली. यासाठी कोमकर कुटुंबानं त्यांचं राहतं घर गहाण ठेवलं आणि काही बातम्यांनुसार कोमकर कुटुंबांनी व्याजानेही पैसे घेतले होते. शिवाय त्यांनी कर्जही काढलं आणि लिव्हर ट्रान्सप्लांटसाठी हॉस्पिटलमध्ये पैसे भरले. त्यानंतर ऑपरेशनसाठी बापू यांना सह्याद्री हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. त्यानंतर मागच्याच आठवड्यामध्ये बुधवारी तेरा ऑगस्टला बापू यांचं लिव्हर ट्रान्सप्लांट ऑपरेशन करण्यात आलं. पण त्यानंतर दोन दिवसामध्येच म्हणजे पंधरा ऑगस्टला बापू यांचा मृत्यू झाला. हृदयविकाराचा झटका म्हणजेच कार्डिओजेनिक शॉक आला. त्यांना वाचवण्याचे सर्व प्रयत्न हॉस्पिटलकडून करण्यात आले, पण त्यांना वाचवता आले नाही. बापू यांचा मृत्यू कोमकर कुटुंबियांसाठी मोठा धक्का होता. त्यानंतर बापू यांना लिव्हर डोनेट करणाऱ्या कामिनी यांच्या तब्येतीत सुधारणा होत होती, पण ऑपरेशन नंतर सहाव्याच दिवशी त्यांचं बीपी अचानक कमी झालं. त्यानंतर त्यांचे अवयव निकामी होऊ लागले. उपचार करूनही यावर कोणतंही नियंत्रण डॉक्टरांना मिळवता आलं नाही. आणि बापू यांच्यानंतर शुक्रवारी बावीस ऑगस्टलाच कामिनी यांचा सुद्धा मृत्यू झाला. आठ दिवसामध्ये नवरा आणि बायको दोघेही दगावल्यामुळे नातेवाईकांनी हॉस्पिटल आणि डॉक्टरांवरच आरोप केलेले आहेत.
सह्याद्री हॉस्पिटल आणि त्यांच्या डॉक्टरांनी उपचारामध्ये हलगर्जीपणा केला आणि त्याचमुळे आधी bapu komkar आणि नंतर त्यांची बायको कामिनी यांचा मृत्यू झालाय, असेच आरोप नातेवाईकांकडून करण्यात आले. कामिनी यांची तब्येत ऑपरेशन नंतर व्यवस्थित होती, त्या नीट खातपीत सुद्धा होत्या, पण अचानक त्यांना काय झालं असे प्रश्न नातेवाईकांकडून विचारले गेले. वास्तविकता लिव्हर ट्रान्सप्लांटचं जे ऑपरेशन असतं ते होण्याच्या आधी डोनरला फक्त पाच टक्के धोका असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं होतं. कामिनी यांचा भाऊ बलराज वाडेकर याच्या म्हणण्यानुसार कामिनी यांना बीपी किंवा मधुमेह यासारखा कोणताही आजार नव्हता. आपल्या नवऱ्याचा जीव वाचावा यासाठी त्यांनी लिव्हर देण्याचा निर्णय घेतला होता. पण आता आम्ही आमच्या बहिणीला गमावलंय. शवविच्छेदन अहवाल आल्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू असंही वाडेकर यांनी सांगितलंय. कामिनी यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या बहिणीची प्रतिक्रिया सुद्धा समोर आलेली आहे. बापू आणि कामिनी यांचा जो मृत्यू झालाय त्यात डॉक्टरांची चूक आहे. आम्ही जे पैसे भरले ते आम्हाला परत मिळायलाच हवेत, कारण माझ्या बहिणीची दोन मुलं वेदांत आणि रितिका कोमकर लहान आहेत, त्यांचं सगळं शिक्षण व्हायचंय, या सगळ्याला जबाबदार कोण असं म्हणत कामिनी यांच्या बहिणीनी त्यांची व्यथा मांडली आहे. डॉक्टरांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी देखील कोमकर कुटुंबियांच्या नातेवाईकांकडून केली जाते. कोमकर कुटुंबीय आणि नातेवाईकांनी आरोप करायला सुरुवात केल्यावर आता सह्याद्री हॉस्पिटलकडून सुद्धा या प्रकरणावर स्पष्टीकरण देण्यात आलंय. आम्ही या परिस्थितीत पेशंटच्या परिवारासोबत आहोत. लिव्हर ट्रान्सप्लांट ही गुंतागुंतीची आणि जोखमीची शस्त्रक्रिया असते. या केसमध्ये पेशंटला शेवटच्या स्टेजमधला लिव्हरचा आजार होता आणि त्यामुळेच लिव्हर सिरायसिस होता. तर प्रोटोकॉलनुसार कुटुंबियांना या जोखमीबाबत आधीच सविस्तर माहिती देण्यात आली होती. ऑपरेशन सर्व मान्यता प्राप्त वैद्यकीय नियमानुसार करण्यात आलंय. दुर्दैवाने ट्रान्सप्लांट नंतर पेशंटला हृदयविकाराचा झटका आला आणि सर्व प्रयत्न करूनही पेशंटला वाचवता आलं नाही. डोनरच्या तब्येतीत सुधारणा होत होती, पण ऑपरेशन नंतर सहाव्या दिवशी त्यांचा रक्तदाब खूप कमी झाला आणि त्यांचे अवयव निकामी व्हायला लागले. उपचार करूनही त्यावर नियंत्रण मिळवता आले नाही, असं स्पष्टीकरण सह्याद्री हॉस्पिटलकडून देण्यात आलंय. पण आठच दिवसामध्ये नवरा आणि बायको दोघांचाही मृत्यू झाल्यामुळे बापू आणि कामिनी यांची दोन मुलं आता पोरकी झालेली आहेत. त्यामुळे आता या प्रकरणात हॉस्पिटलची व्यवस्थापनाविरोधात आणि संबंधित डॉक्टरांविरोधात गुन्हा दाखल होणार का, नातेवाईकांची मागणी मान्य होते का, हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तर या सर्व प्रकरणाबाबत, या सर्व घटनेमुळे ए आठ दिवसामध्येच नवरा बायको दोघांचा मृत्यू झाल्यामुळे ती दोन लेकरं पोरके झालेली आहेत. तर या सर्व घटनेबद्दल, या सर्व प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.